नमस्कार, मी दर्शन सावंत. चला बघूया आजचा बुधवार कसा गेला ते. सकाळी उठून तांब्याभर हळद पाणी प्यायलो, ऑर्गन्सला जागं केलं आणि त्यानंतर गरमागरम चहा घेऊन एकदम फ्रेश झालो. आईसोबत नाश्ता करून घेतला. फॅमिली व्हिडिओ कॉल करून घरच्यांशी गप्पा मारल्या.
आता तुम्ही कधी येणार?
त्यानंतर मात्र गॅस सिलेंडरसोबत कुस्ती खेळली आणि त्याला त्याची जागा दाखवून दिली. मग ओवीची स्कूल बॅग दुरुस्त करायला नेली, पण स्कूटी स्टार्ट होण्याआधीच माझी एनर्जी संपली. शेवटी बॅग दुरुस्तीला देऊन मग मी घरी आलो. घरी येऊन गोप्रो इन्स्टॉलेशन सुरू केलं आणि त्यानंतर थोडा एक्स्ट्रीम टेस्टिंग केलं. पण अक्कल एवढी शार्प की अँगल वाकडाच लागला. नंतर आईने सुकट घालून डब्यात भाकरी भरून दिली. तोवर मी झाडांची सुकी पानं काढून त्यांना पाणी टाकून घेतलं. मग ऑफिसला निघायच्या आधी मामे बहीण हर्षदाला भेटलो आणि मग ऑफिसच्या दिशेने रवाना झालो. वाटेत तुषारला घेतलं आणि लगेच नवीन गोप्रो दाखवला. मग गाडीवर जर्नी शूट करत ऑफिसला पोचलो. I hope आता तरी अँगल नीट बसला आहे हा. ऑफिसमध्ये गेल्यावर लगेच जेवण उरकलं आणि ऑफिसमधल्या झाडांना मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचा प्लॅन केला. थोड्या वेळाने रॉबिनच्या गाडीतून वाईब करत नर्सरीला पोचलो.
पानी पे चल.
आणि नवीन कुंड्या घेऊन परत ऑफिसला आलो. संध्याकाळी चार वाजता कल्याणच्या मॉडेलसोबत चहा पिऊन आलो. मग थोडा वेळ बीन बॅगवर रिलॅक्स करत काम केलं आणि काही वेळाने एकमेकांना इशारे करत क्रिकेट कोर्टवर पोचलो. जोरदार क्रिकेट खेळून लॉग आउट करून शेवटी घरी आलो.